श्यामची आई काय म्हणाली श्यामला? मुक्या कळ्या तू का तोडून आणल्या? आपण आणायचे का मुक्या कळ्या तोडून कधी? कारण ही फुलं जेव्हा झाडावर फुलतात, उमलतात, तेव्हाच ती छान दिसतात. जर आपण कळ्या तोडून आणल्या, आदल्या दिवशी पाण्यात ठेवल्या आणि मग फुलल्या, त्यापेक्षा त्या झाडावर फुललेल्या अधिक छान दिसतात. आणि श्यामची आई काय म्हणाल्या? अशी मुके फुलं तोडून आणणं ही सर्वात वाईट गोष्ट आहे. फुलांना झाडावरच फुलू द्यावे. झाडे म्हणजे फुलांच्या माता. झाडे म्हणजे काय? फुलांच्या माता. झाडे कळ्यांना जीवनरस वाटत असतात. झाडे काय करतात? ते छोट्या छोट्या कळ्यांना जीवनरस वाटत असतात, त्यांना फुलवीत असतात. झाडांच्या मांडीवरच कळ्या चांगल्या फुलतात. फुले चांगली फुलली तरच ती देवाला वा-, व्हावी. आणि काय रे, देव थोडंच म्हणतो मला भरपूर फुलं हवी. देवाला एक फुल वाहिलं तरी भरपूर असतं. समजा पंढरपूरला विठ्ठलाला मोठा हार केला, मोठा हार वाहिला एखाद्या व्यक्तीने, भक्ताने, आणि एखाद्याने छोटस फुल वाहिलं. मग देव म्हणतात का, ह्या, ह्या भक्ताने मला मोठा हार वाहिला म्हणून मी त्याचाच आहे, याने छोटाच हा फुल वाहिला म्हणून मी त्याचा नाही, असं म्हणतो का देव? नाही. भक्तिभावाने तुम्ही हात जोडून नमस्कार केला तरीही परमेश्वर आपल्याला आशीर्वाद देत असतात. मग देवाला जरी व्हायचं असलं फुल तरी एक तोडलं तरी खूप झालं. संपूर्ण फुलणं हे फुलाचं आयुष्य असतं. संपूर्ण फुल, कळी छोटीशी असते पण संपूर्ण फुल फुललं असं तर ते काय असतं, फुलांचं आयुष्य असतं. कळ्या तोडून त्यांचं जीवन असं खुडू नये, देवालाही ते आवडणार नाही. तेव्हा श्याम आता इथून पुढे मुक्या कळ्या तोडू नको, त्यांना नीट फुलू दे. गड्यांनो, आईच्या हृदयस्पर्शी शब्दांनी मी विरघळलो. म्हणजे कोण कोण विरघळलं? श्याम. Very good. आईला मिठी मारली आणि म्हणालो, आई नाही तोडणार मी इथून पुढे कळ्या. या शिकवणीमुळे, शिकवणुकीमुळे, या शिकवणीमुळे, या शिकवणी, शिकवणीमुळे मला आणखी धडा मिळाला. तो म्हणजे झाड हे फुलांची माय असते. झाड हे फुलांची काय असते? माय असते. आणि मुलाला मायेपासून कधीही तोडू नये. तिच्या मांडीवर, अंगा खांद्यावर त्याला बहरू द्यावं. असं हे मुक्या कळ्या नावाची श्यामची ही छोटीशी गोष्ट आज आपण अनुभवली.